श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय 20वा. नृसिंह सरस्वती नरसोबावाडीला राहत होते. गावातील व आजूबाजूचे भाविक दर्शनाला येत होते. त्यांना स्वामी काही उपाय सांगत, त्यांच्या अडचणी दूर होत, त्यांना समाधान वाटे. नृसिंहवाडीपासून थोड्याच अंतरावर शिरोळ या नावाचं एक लहानसं गाव आहे. त्या गावात गंगाधर नावाचा एक वेदाध्यायी ब्राह्मण राहत असे. त्याच्या पत्नीचं नाव सुशीला. ती पतिसेवा हीच श्रेष्ठ मानी. देवपूजा करी, प्रार्थना करी. संसार ठीक चालला होता. तरीही ती दोघं मनानं कष्टी असत. कारण त्यांना आत्तापर्यंत 5 मुलं झाली, पण त्यातून एकही मूल जगलं नव्हतं. मुलांविना घर रिकामं वाटत होतं. मागच्या जन्मी तिनं एका ब्राह्मणाकडून कर्ज घेतलं होतं. ते तिने वेळेवर परत केलं नव्हतं. पुढे तो ब्राह्मण आजारपणात मरण पावला. पण तो मुळात लोभी असल्यामुळे आपले पैसे बाईने परत केले नसल्याची त्याला त्या आजारपणातही एकसारखी आठवण होत असे. मरणानंतर तो पिशाच झाला. तो त्या बाईला त्रास देत होता. तिची मुलं अकाली मारीत होता. पण बाईला ते कळत नव्हतं. शेवटी तिनं एका ज्योतिषी ब्राह्मणाला सर्व हकीकत सांगितली. त्यांनी तिला त्या पिशाचाची करणी सांगितली. पुढे त्यांनी तिला स्वामींना भेटायला सांगितलं. बाई नृसिंह सरस्वतींना भेटली. त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला. त्यांनाही मागची सर्व हकीकत सांगितली. स्वामींनी तिला धीर दिला. कृष्णा पंचगंगा संगमावर एक महिना राहायला सांगितलं. एक महिना उपवास करायला सांगितलं. औदुंबराला पाणी घालून प्रदक्षिणा घालायलाही सांगितलं. मागच्या ब्राह्मणाच्या कुळातील एका सच्छील ब्राह्मणाला मागच्या कर्जापोटी 100 रुपये द्यायला सांगितले. तुझी सगळी दुःख दूर होतील, तुला दीर्घायुषी मुलगे होतील असंही सांगितलं. ती बाई पुन्हा संगमावर गेली. स्नान केलं व औदुंबराला पाणी घातलं, प्रदक्षिणा घातली, असा क्रम सुरू केला.
3 दिवसानंतर तो पिशाच ब्राह्मण अचानक साध्या वेशात आला व बाईला दरडावून पैसे मागू लागला. बाईला ठार मारण्याची धमकी दिली. इतक्यात त्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती आले. त्यांनी त्या पिशाचरूप ब्राह्मणाची समजूत घातली. तुला पिशाच योनीतून मुक्त व्हायचं असेल तर या बाईला कसलाही त्रास न देता ती जे देईल ते घे व या पंचगंगेच्या संगमात स्नान कर, म्हणजे तुला मुक्ती मिळेल, असंही सांगितलं. त्या ब्राह्मणाने ते मान्य केलं. पुढे तो पापमुक्त झाला. त्याला सद्गती मिळाली. त्याने स्वामींच्या चरणी मस्तक टेकलं. पुढे त्या बाईच्या ओटीत स्वामींनी एक नारळ घातला. तिला घरी जायला सांगितलं. काही दिवसांनी त्या बाईला वर्षा 2 वर्षांच्या अंतराने 2 मुलगे झाले. हळूहळू वाढू लागले. त्यांच्या बाललीला पाहून ती दोघं समाधानी मानित होती. जय जय रघुवीर समर्थ.